रेल्वे अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी या मदतीची घोषणा केलेली आहे. आपण पाहतोय आज मुंब्रा ते कळवा या रेल्वे स्थानकांच्या दरम्यान मध्य रेल्वेवर भीषण रेल्वे अपघात झाला आणि या दुर्दैवी अपघातामध्ये 4 जण दगावल्याचं वृत्त आहे. तर मृतांच्या कुटुंबियांना आता राज्य सरकारनं मदतीची घोषणा केली आहे.
का घडलं, कशामुळे झालं याची चौकशी या ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी तात्काळ या ठिकाणी सूचना दिल्यात. मी बाहेरगावी होतो, आल्याबरोबर या ठिकाणी आलो आणि जे मृत पावलेले आहेत, मला वाटतं 4 ती संख्या आहे, 3 आणि 1 4 ही संख्या आहे मृत पावलेल्यांची. त्या चारींनाही आपण मदत म्हणून त्यांच्या कुटुंबियांना 5-5 लाख रुपये या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. जे जखमी आहेत त्यांना त्याची ग्रॅव्हिसी बघून त्यांना 50,000, 1 लाख, 2 लाख या ठिकाणी दिले जातील.